एक तर सन्माननीय मंत्री महोदयांनी एक मान्य केलं, वेगळ्या मार्गाने मान्य केलं का धोरण ते फसले, नवं धोरण पूर्णपणे फसलेलं आहे.
सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बाळासाहेबांनी तर आत्मपरीक्षण केलं पाहिजे. या बाबतीमध्ये पूर्वी काय होतं आणि आता काय होतं.
गुन्हेगारावर सुद्धा, गुंडांवर गुन्हे दाखल करू नका अशा सूचना जातात, अधिकाऱ्यांना मारलेलं असतं, ती अशी परिस्थिती असते.
अध्यक्ष महोदय, पूर्वीचा इतका पूर्वी जो हायदोस त्यांच्या काळात होत होता, थेट म्हणजे या पूर्ण ह्या सगळ्या व्यवसायाला राजकीय आश्रय देण्याचं काम हे अध्यक्ष महोदय त्यांचा आदर राखून सांगतो, त्यांच्या मंत्रिपदाच्या काळातच घडलं सगळं. म्हणून अध्यक्ष महोदय आपण ते कुठे रोखण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांना त्याचं दुःख त्यांना आहे. अध्यक्ष महोदय, अनेक वर्षाच्या किडलेल्या व्यवस्थेमध्ये ज्या व्यवस्थेला इतक्या अनेक वर्ष राजश्रय मिळाला, त्या वाळू माफियांच्या संदर्भात काही सर्वांगीण धोरण आणण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये वाळू डेपो सुरू करणं, 600 रुपये ब्रासनं त्या ठिकाणी सामान्य नागरिकाला वाळू मिळणं, घरकुलांना मोफत वाळू देणं अध्यक्ष महोदय धोरणाचा भाग होता. परंतु या सगळ्या व्यवस्थेमध्ये अनेक वर्षाचा माफियांचा त्याच्यावर जो काही प्रभाव होता, हे धोरण कसं फसेल या दृष्टीने काही जे प्रयत्न सुरू आहेत, सुरू राहिले अध्यक्ष महोदय. आणि मान्य करतो की निश्चितपणे याचा सामान्य नागरिकांना त्रास झाला, याची मी काय नाकारत नाही. आपण सभागृहामध्ये चर्चा केली, सभागृहाच्या बाहेर आपण काही त्या क्षेत्रात काम करणारे आपले मंडळी आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करून दोनदा तीनदा सुधारणा करण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न केला. आणि त्यामुळे निश्चितच या बाबतीमध्ये गुन्हेगारीकरण त्याच्यामध्ये होतं आणि गुन्हेगारीकरण वाढल्यामुळे खरा निर्णय आपण केला. मी सन्माननीय राजेश टोपे साहेबांशी सहमत आहे की याच्यामध्ये आणखी सुधारणा करण्याची गरज आहे. आपण एका दोन तीन प्रवाह आहेत. एक प्रवाह असा आहे की वाळू पूर्णपणे खुली करावी, ज्यामुळे ग्रामपंचायतच्या कार्यक्षेत्रात ज्यांना घरं बांधायची आहेत त्यांनी एकूण जी काय रॉयल्टी ती ग्रामपंचायतीच्याकडे जमा करावी, ग्रामपंचायतीने मग ग्रामसेवकाने ती त्या ठिकाणी परवाना द्यावा, नगरपालिका क्षेत्रात त्याप्रमाणेच कार्यवाही करावी. म्हणजे कोणाचं, आणि मग जिथे त्यांना वाळू उपलब्ध असेल नजीकच्या घाटावर किंवा कुठे, त्यांनी ती घेऊन जावी, त्यासाठी त्यांनी स्वतःच ती कार्यवाही वाळू काढण्याची कार्यवाही करावी. म्हणजे मग एकदा शासनाचा हस्तक्षेप आला, कोणाचा हस्तक्षेप आला तिथं मग ठेकेदार आले, मग त्याचे ठेके देण्याचा प्रश्न आला, मग आमच्या लोकांना ठेके द्या, आमच्या लोकांना वाळू व्हायला सांगा. मुळातच मागच्या 5-6 वर्ष आपण जर पाहिलं की वाळूमध्ये उत्पन्न शासनाला किती मिळालं, मागे सन्मान सध्या बाळासाहेब म्हटले की 2000 कोटी 3000 कोटी. मुळातच सगळं वाळूतून मिळणारी रॉयल्टी सरकारला 240 कोटीपेक्षा जास्त कधी मिळाली नाही, 240 कोटी. हां, नाही सांगतो ना मी. आणि क्रशरच्या जो क्रशरचा जो मिळणारी रॉयल्टी ती वेगळी आहे, ती साधारण 2000 कोटीपर्यंत जाते, 1700 2000 कोटीपर्यंत जाते.
वाळूची फक्त 240 कोटीपर्यंत आहे आतापर्यंत मागच्या 5-6 वर्षाचे आकडे जर पाहिले आपण तर. त्यामुळे हे काही असं काही फार त्यामध्ये जे भासवण्याचा प्रयत्न होतो की 2000 कोटी बुडाले, 3000 कोटी बुडाले, तसं नाही आहे. परंतु म्हणून प्रवाह आता एक प्रवाह असा आलेला आहे की किती आपण बंधन आणण्याचा प्रयत्न केला, धोरणामध्ये किती या गुन्हेगारी आळा घालण्याचा प्रयत्न केला, त्यातून शेवटी सभागृह माझ्या मत सहमत असेल की आपण थांबू शकतो का हे? कसं जर थांबू शकत नाही, कारण अनेक वर्षाच्या ह्या वेस्टेड इंटरेस्टनी काम करणाऱ्या यंत्रणा त्यामध्ये काम करत होत्या, आपण त्याला बंद घालण्याचा प्रयत्न केला, काही लोकांना दुःख झालं. पण अध्यक्ष महोदय, जर आपण सर्वंकष धोरण जर त्या पद्धतीने घेतलं, आणि मी या मताचा आहे आणि सभागृहाची काय सूचना असेल आपण कराव्यात की या धोरणामध्ये बंधनं आणण्यापेक्षा ती मुक्त करून टाकावी, की ज्यामध्ये ज्याला पाहिजे त्या ठिकाणी वाळू मिळेल, ज्याला पण मिळेल त्या ठिकाणी ते मिळेल घ्यावं. आणि मला वाटतं मग पर्यावरणाचा ऱ्हास होतो का आणखीन काय होतं ते पर्यावरणाधी पाहतील, त्याच्यामध्ये आणखीन काय गुन्हेगारी करणं होणार आहे का ते स्थानिक लोक त्याचा बंदोबस्त करतील. सरकारने किती बंधनं घालायची, बंधनं घातली नाही म्हणून आपण सूचना करा मला, या मी फक्त एक आपल्या विचारार्थ मांडलेला आहे, एका धोरण नाही सरकारचं, पण आपण काही सूचना करणार असेल तर आपण जरूर आम्ही we are open to suggestion. आणि म्हणून याच्या राजकीय भूमिका मांडण्यापेक्षा आपण उद्या हे सर्वंकष धोरण राज्याच्या जनतेसाठी यावं म्हणून काय सूचना करा.
एक एक घेऊ ना.
दुसरं जे याच्यातून मिळाली जी रॉयल्टी आहे, ज्या भागातून ते उत्खनन होतं त्यांना ती रॉयल्टीचे पैसे काही परत करण्यासंदर्भात आहे आपण आता निर्णय करतोय.
एक तर सन्माननीय मंत्री महोदयाने एक मान्य केलं, वेगळ्या मार्गाने मान्य केलं का धोरण ते फसले, नवं धोरण पूर्णपणे फसलेलं आहे. आता वाळू माफिया हैदोस घालतोय संपूर्ण राज्यामध्ये, अशी अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अनेक ठिकाणी अधिकाऱ्यांवर हल्ले झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नये म्हणून प्रयत्न होत आहेत, सरकारकडून सूचना जात आहेत, मंत्रालयातून सूचना जात आहेत. ही परिस्थिती आज आहे अध्यक्ष महोदय. गुन्हेगारावर सुद्धा, गुंडांवर गुन्हे दाखल करू नका अशा सूचना जातात, अधिकाऱ्यांना मारलेलं असतं, ती अशी परिस्थिती असते. ठीक आहे अध्यक्ष महोदय, सगळ्या सभागृहाला हे सगळं माहिती आहे कसं फसलं आणि आता काय चाललं. माझा प्रश्न असा आहे की मंत्री महोदयाने एक नवा प्रश्न उपस्थित केला की आम्ही आणखी नवं धोरण ग्रामपंचायतला परवानगी देऊन टाकायची किंवा नगरपालिकेला परवानगी द्यायची. अध्यक्ष, माझं म्हणणं मंत्री महोदयाला एवढंच आहे की पुन्हा एकदा अधिकाऱ्यांबरोबर बसा, विधी व न्याय लोकांबरोबर बसा आणि असं धोरण तुम्ही मुक्त मनानं सांगितलं, असं धोरण आपण आणू शकतो का नाही हे फक्त या अधिवेशनात सांगा.
सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बाळासाहेबांनी खरं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की या बाबतीमध्ये पूर्वी काय होतं आणि आता काय होतं. अध्यक्ष महोदय, पूर्वीचा आहेत का पूर्वी जो हायदोस त्यांच्या काळात होत होता, थेट म्हणजे या पूर्ण ह्या सगळ्या व्यवसायाला राजकीय आश्रय देण्याचं काम हे अध्यक्ष महोदय त्यांचा आदर राखून सांगतो की त्यांच्या मंत्रिपदाच्या काळातच घडलं सगळं. आणि अध्यक्ष महोदय, आपण ते कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांना त्याचं दुःख त्यांना आहे अध्यक्ष महोदय.
हे आता दाखवून देतो की हे पूर्णपणे संरक्षण देत आहेत गुंडांना, माफियांना संरक्षण देत आहेत आणि आरोप आमच्यावर करतायत. अध्यक्ष महोदय, बिलकुल हे मान्य करणार नाही.
ठीक आहे अध्यक्ष महोदय, म्हणजे स्वतः आरोप करताना दुसऱ्यावर राजेश्री मिळतो फोन, त्यामुळे मला वाटतं दुसऱ्यावर आरोप करताना आपण स्वतः भान ठेवलं पाहिजे की आपल्या काळात काय घडलं होतं. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी एवढीच अपेक्षा आहे आणि मी काही प्रतिशा प्रश्न केलेला नाहीये. मी म्हटलं we are open for suggestion, आपण सूचना करा. नाही थोडं असं आहे, आमचं ठरलं अशी स्थिती आहे, तुम्ही चिंता करू नका त्याची.
बसून बोलू नका, बसून बोलू नका.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, त्यांनी जी सूचना केलेली आहे ते निश्चितच अधिकाऱ्यांच्यावर बसून आणखीन काय याच्यामध्ये आपल्याला धोरणामध्ये बदल करता येईल का, आणि मी म्हटल्याप्रमाणे ग्रामपंचायत नगरपालिकेला ते अधिकार देता येईल का, हे ऑनलाईन पद्धतीमध्ये जो अध्यक्ष महोदय त्यात होणारे परिणाम आहेत.
मी पुढच्यात देतो, पुढच्यात देतो.
मला वाटतं अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये किती चर्चा आपण केली अध्यक्ष महोदय, तरी मी म्हटल्याप्रमाणे धोरणामध्ये शासनाचं धोरण हे सामान्य जनतेकरता वाळू उपलब्ध झाली पाहिजे, क्रश सँड उपलब्ध झाली पाहिजे अध्यक्ष महोदय, तो प्रयत्न आहे.
छत्रपतींना विचारा, छत्रपतींना विचारा.
विना याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे जे जे त्या धोरणावर सुलभता आणता येईल ती करण्यासंदर्भात शासन बांधील अध्यक्ष महोदय.